सलग 24 तासाहून अधिक काळ विद्युत सेवा खंड झाल्याने संतप्त खेर्डी मोहल्लावासियांनी विद्युत कंपनीच्या खेर्डी कार्यालयावर धडक देऊन अधिकाऱ्यांना जाब विचारला. विद्युत अधिकारी बोयने यांनी समस्या ऐकून घेऊन विद्युत सेवा त्वरित सुरू करण्याचे आश्वासन दिले. यावेळी बाळाराम चिपळूणकर, जमालुद्दीन बंदरकर, बशीर शरफुद्दीन चौगुले, हनीफ इब्राहिम चौगुले, वासुअप्पा मिस्त्री, अबू चौगुले, शौकत बेबल, यासीन सुलेमान चौगुले, रफिक चौगुले, इकलाक बेबल, इकबाल बेबल व मोहल्ल्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
सुट्टीवर आहे? मग कोण त्याला इन्चार्ज कोण आहे? बोलव त्याला लवकर. बोला लवकर.
सुट्टीवर जातील नाही तर काय करतील?
सकाळी 7 वाजता मी तक्रार केली, 7 वाजता त्यांनी सांगितले मी येतो म्हणून.
बोलो इकडे. हो इकडे आत्या आत्या सगळे आत्या
ह्याला काय अर्थ आहे का?
नाही नाही, त्या ह्या ऑफिसला, त्याच्या मेन ऑफिसला.
आम्ही कशाला दमलो? आधी आम्हाला पाणी पियाला नाही. 2 दिवस पाणी. अरे तुम्ही सकाळपासून लाईट अशीच बंद केली
हो बाजूला
फोन केला तर फोन बंद होता.
2 तासासाठी तरी, आणि तुम्ही फोन उचलून ठेवता. कशाला तक्रारीचे फोन ठेवलेले आहेत?
हो सर, हे कामगार कसे बसले फोन ही करा, शूटिंग करा.
तक्रारीसाठी फोन ठेवलेले आहेत कशाला?
हे कामगार असे बसलेले
तुम्ही सांगता ना तक्रार इथे करा म्हणून,
बापा इकडे आतमध्ये या.
इकडे.
मग आम्ही तक्रार त्या फोनवर करतो, तुम्ही फोन बाजूला करून ठेवता.
जरा लाईट बिल भरला नाही तर दुसऱ्या दिवशी कट करतो. हा, आणि ह्याला मालक कोण?
अरे आम्ही किती त्रास काढायचं? पाणी पियाला नाही, एक टाक पाणी पियाला नाही आम्हाला.
अरे हे बसून राहतात तिथे आरामात.
हा,
फोन उचलत पण नाही, फोन पण उचलत नाही.
फोन तुम्ही साधं उचललं का रे?
फोन उचलत नाही, फोन उचलत नाही.
तुमच्या फोनला काय झालं?
एखाद्याच्या घराला आग लागली काय करणार रे हे?
दादा, तुमच्याकडे तक्रार करण्यासाठी जो मोबाईल फोन नंबर आहे तो फोन मला दाखवा, का बंद आहे तो?
तुम्ही फोन उचलत नाही, एखाद्याच्या घराला आग लागली तर काय कराल? फोन बंद करून ठेवतात हे. एखाद्याच्या घराला आग लागली तर काय करणार?
ए बाय, का तो फोन तुझा का बंद आहे तो?
काय परिस्थिती होईल?
तक्रार करायचा.
हे बघ, फोन चालू आहे तक्रारीचा.
हे बघ, माझ्याकडे 100 फोन आहे.
रात्री फोन केला, फोन उचलत नाही. रात्री फोन केला, फोन उचलत नाही.
तुमचा फोन असा आहे, Phone engage आहे म्हणून
बस. Engage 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 engage.
हे बघा, काकांचे फोन चालू आहेत हो.
100 फोन आहेत माझ्याकडं.
हे बघा टाइम बघा.
माझ्याकडं बाळा एक लक्षात घे, 100 याच्यावर माझी मी 100 फोन केले, मी दाखवायची माझी तयारी.
मी आता हे बघा, मी आता ड्युटीवर आले.
काल 6:30 वाजल्यापासून मी फोन करतोय.
मी ड्युटीवर नाही आहे 6:30 वाजल्यापासून, मी आता आले.
जरा 2 मिनिटं माझं ऐकून घे. 6:30 वाजल्यापासून फोन करतोय,
मग त्यावेळी कोण होता?
जरा बाई माणसाला बोलवून घ्या, बाई
ते रात्री 11 वाजेपर्यंत
नाही नाही नाही, त्याला
त्यावेळी कोण होता?
माणसाला बोलवून घ्या.
बोलव, त्याला बोलव.
हॅलो,
तो कोण आहे त्याला बोलव.
त्यावेळी ड्युटीवर कोण होता?
हा बोला.
फोन मिळत नाही अजिबात.
साहेब पळाला बोलतो सुट्टीवर.
हा बोला.
अहो साहेब ड्युटी बाय.
साहेब पळाला आहे.
लाईट
हा साहेब आल्यापासून हा प्रॉब्लेम आहे आपल्या इकडं.
हा साहेब आल्यापासून लफडा आलाय.
अरे काय किती त्रास काढायचा, ह्याला काय अर्थ आहे का?
नाही, साहेबांचा प्रॉब्लेम आहे. बाकी वर्करांचा काय नाही.
टाइम जाईल.
एक ट्रान्सफॉर्मर बसवायला ह्यांना 2 दिवस
साहेबांनी जास्त
चालू आहे.
लागले.
साहेबांनी जास्ती लफडा केला नाही.
हे आम्हाला फाट्यावर मारतात का? आम्हाला त्रास देण्याचा ह्यांचा धंदा आहे का?
अरे साहेब 2-3 लाख रुपये घेतो, ट्रान्सफर बसवला नाही का ना?
तोच आले त्यांनी.
इकडे 2-3 लाख रुपये बिल तिकडे जातो, पैसे कुठे भेटते तिकडे पळतात ते.
अरे आम्हाला फोन साधा केला की आम्ही लगेच लाईट बिल भरतो. का भरतो बाबा?
झाल्यापासून आले.
ह्या लोकांचा पगार राहू नये.
ह्याला जिकडे पैसे भेटतात तिकडे पळतात.
आम्हाला सांगता आमचा पगार अडलाय म्हणून.
एक महिना फोन आला, बिल आहे
याला काय अर्थ आहे का? किती तुम्ही त्रास द्यायचा? आम्ही नेहमी त्रास सहन करत आलो.
हो अप्पा, इकडे या.
किती त्रास काढायचा किती आम्ही?
साहेब कुठं? साहेबांना बोल, ह्यांना बोलून काय फायदा नाही.
हो, ते त्रास साहेबांना येऊ दे,
अहो साहेब सुट्टीवर गेलाय, तो कोण बोलताय आता?
साहेब पळाला साहेब.
हो दे, जाऊ दे.
आता त्याला सांगायला असेल घरी तो, पण सुट्टी टाकला नाही.
अरे हे इथं एवढा मोठा नुकसान झालं का सुट्टीवर आम्हाला तडपड येतो. आमच्यात अटॅकची माणसं आहेत, लाईट नाही. मी त्यांना रिक्वेस्ट किती वेळा केलेलं आहे. मी म्हटलं बघा तुम्ही लाईट घालवताना आम्हाला कळवत जा, आम्ही पर्यायी मार्ग काहीतरी काढू. आम्ही जिथं लाईट असेल तिथं जाऊन बसू. तुम्ही आम्हाला कुठलीही पूर्वसूचना देत नाही. काल तुम्हाला सांग, सकाळपासून लाईट गेली, तुम्ही दुपारी 2 तास तरी लाईट दिली असते तर लोकांनी पाणी भरून ठेवला नाही असतं. आमचं सर्वांचं बोरिंगचं पाणी, आमचं काय MIDCचं पाणी नाही. कसं काय पाणी भरणार सांगा तुम्ही मला? मग आम्ही पाण्यापासून आम्ही वंचित आहोत.
बालशेठ, हो साहेब कधी सुट्टीवर गेले? काल.
काल गेला बघा, रात्री गेला.
रात्री होते साहेब, रात्री.
काय सुट्टीचं तुमच्या इथे ऑफिसला काय आहे त्याचं?
रात्री होते साहेब.
रात्री होता आणि काल गेला बघा.
तुमचं काय मला सांगा?
तुम्ही बोलला माणसं परेशान किती आहे?
लोक
लोक परेशान आहेत का नाही?
माणसाला पाणी प्यायला नाही. अहो काय तुम्ही बोलता? तुम्हाला एक शब्द बोलायला लागला हा?
तुम्हाला पाटला तुमचं नाव घेतलं का मला सांगा? तुमचं नाव घेतलं का मला सांगा?
तुम्हाला एक शब्द बोलायला लागला? आम्हाला इथं पाणी नाही प्यायला.
तुमचं नाव घेतलं का सांगा?
माणूस चालेल का?
आणि तुमचं नाव घेतलं का मला सांगा?
तुम्ही ओरडताय, माझे बाहेर ना, मी काम व्यवस्थित करतो.
अहो तुम्ही केलाय कसं?
हो, पहिलं नाही ना,
आम्ही
रात्री 3 वाजे,
मग तेवढी व्यवस्था करा की
किती वर्ष इथं?
रात्री ऐकून घ्या, रात्री 3, रात्री
जरा 2 मिनिटं तुम्ही जरा बाजूला, तुम्ही बाजूला, तुमच्याशी बोलायचं.
तू बोल, तू बाजूला, तुझा संबंध नाही साहेबांबरोबर.
बाजूला
थांबा जरा.
तू बोलायचं नाही,
तू म्हणजे
साहेब, बोलायचं नाही.
तू बोलायचं नाही. आम्ही आवाज साहेब येतो थांबला बाबा.
तू बोलू नका, नीट बोला. मी नीट बोलतोय तुमच्याशी, नीट बोलतोय.
हा हा, तू तुझा संबंध नाही.
अरे बाबा तू जरा बाजूला होणार का?
आम्ही साहेबांबरोबर बसलो ना काय?
पैसे का तर चालू म्हटलं म्हणून शिव्या दिल्या म्हणून राग आलाय मला, बाकी काय बोलला नाही.
जरा 2 मिनिटं, जरा 2 मिनिटं. पैसे खंडेला पण दाखवू आम्ही, तशी वेळ आली तर.
ते असेल ते भाग वेगळा, आपण इथं बोलतोय.
मी ते सांगतोय म्हणून जरा गप्प बसा,
रात्री
अरे
गप्प बसा.
3 वाजेपर्यंत इथं काम
एवढे कर्मचारी आहेत, एवढे कर्मचारी आहेत, त्यांच्या गाडीची असेल तर तुझ्या काय झाली मला सांग?
उगाच
बाकी पण कर्मचारी आहेत ना.
जरा 2 मिनिटं,
साहेब मी काय म्हणतो, पैसे खाले वैयक्तिक कोणाचं नाव घेतलं नाही का मला सांगा?
रात्री 3 वाजेपर्यंत आमचं काम असतंय चालू.
नाव नाही ना घेतलं ना, मग तुझ्या गाडीची
मग आम्ही काय कामं नाही करत?
जरा 2 मिनिटं,
काय झाली?
प्रश्न आहे, बोलूया.
जरा 2 मिनिटं.
ओरडतात कशाला? हा बोला.
साहेब तुम्ही काल सोमवार होतं, तुम्ही ए जरा गप्प बस रे.
अरे तुमचं पाणी नाही, अख्खा फिरतोय मी रात्री 3 वाजेपर्यंत फिरतोय मी, सकाळी 7 वाजता
हे थांब ना तू जरा.
सकाळी 8 वाजल्यापासून लाईट गेलेली आहे साहेब, लक्षात.
गप बसू मी काय?
आमची जी घरं आहेत ती घरं कशी आहेत? सर्व MIDCच्या पाण्यावर नाही,
बरोबर.
काही बोरिंगवर स्वतःची आहे.
हो.
आता तुम्ही मला सांगा साहेब, जर आमची बोरिंग बोरिंग जर आज माझ्याकडं 15 एक माणूस आहे, मी स्वतः अटॅकचा माणूस आहे, माझी बायको अटॅकची माणूस आहे. आम्ही कधी लाईट गेली तर आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केलेला आहे, रिक्वेस्ट, साहेब प्लीज आम्हाला फार मोठा प्रॉब्लेम आहे, असा असा आहे म्हणून तेवढा वेळ. मग ते सांगणार 2 तासाने येईल, 1 तासाने. आम्ही ऐकले ना. आजपर्यंत माझं वय 60, 60 वयामध्ये मी मला एक समज आली, तिथून 20व्या वर्षापासून आपण समजूया, म्हणजे 40 वर्षात मी कधी MIDC मध्ये 5 माणसांना घेऊन आलेलो नाही. आज यायची वेळ का आली की काल तुम्ही सकाळी 8 वाजता लाईन बंद केली, तुम्ही दुपारी 2 तास तरी लाईट चालू करायला पाहिजे, कारण का तुम्हाला माहिती आहे संध्याकाळी पाऊस येतो आणि नुकसान करतो. आम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण माणूस आहात, आम्ही समजतो, प्रत्येकाचा दर समजतो. पण 2 तास जर लाईट ठेवली असेल तर आमच्या टाक्या भरल्या गेल्या असतात, सर्वांना पाणी मिळालं असतं. तुम्ही मला सांगा साहेब, सकाळी लाईट गेली, दुपारपर्यंत आमचं पाणी पुरलं, तुम्ही समजून घ्या.
मला नाही समजलं.
दुपारपासून जे पाणी नाही आम्हाला पियाला, साधं पाणी पियाला नाही पियाला, ते आतापर्यंत नाही.
आता कुठला एरिया तुमचा?
खेर्डी उर्दू शाळेच्या शेजारी.
हे LT wire तुटले, पाठवले दोघांना.
अहो एक वायर तुटले की जोडायला
24 तास.
ती जोडायला यांना 24 तास लागतात का?
पाण्याची अडचण.
तुम्ही मला सांगा साहेब, एक वायर जोडायचा, मी म्हणतो रात्रीच्या पोटात नाही जोडता येणार, मी प्रामाणिकपणे बोलतो. का तर माझ्या एका कर्मचाऱ्याचं जरी नुकसान झालं ना साधं, तरी तो आम्हाला बघवणार नाही, कारण तो शेवटी आमचाच कोणतरी आहे.
बरोबर आहे.
पण आता 10 बरोबर वाजून गेले ना.
पण आज तुम्ही मला सांगा, सकाळी मी फोन केला, सकाळी मी फोन करून म्हटलं, अरे बाबा नो, तुम्ही जो मोबाईल, तुम्ही जो तक्रारीसाठी नंबर जो दिलाय तो तुम्ही उचलून बाहेर टाका. ह्या अगोदर पट्ट का कुठल्या आयुष्यात मी ग्राहक मंचाकडे तक्रार करणार, मी स्पष्ट भाषेत, आणि आज पण तुम्हाला सांगतो 1100% मी करणार म्हणजे करणार. मागच्या वेळेला मी जगताप साहेब अशा 4 अधिकाऱ्यांवर केस घातली होती, तशी मी घालणार म्हणजे घालणार, मी बोललो म्हणजे बोललो. अंतिम तुम्ही मला सांगा, मी त्यांना म्हटलं तुम्ही मोबाईल बाजूला ठेवता, अरे काय मोठी जर दुखापत झालेली असली तुमच्या लाईनवर तर आम्ही तुम्हाला कळवणार कसं? एक तुमचा मोबाईल बंद, तुमच्या साहेबांचा मोबाईल कवरेज क्षेत्राच्या बाहेर मुद्दाम ठेवलेला कवरेज क्षेत्र मोडवर ठेवतात काहीतरी ते म्हणतात. तुमच्या काही कामगारांचे आमचे संबंध आहेत, म्हणजे थोडक्यात सांगतो पंडित हा आमच्या जवळचा माणूस, कारण का त्याचा फोन नंबर आहे.
हे काय
मग त्यांना हो आम्ही ह्यांना फोन केला, नाही ह्यांना मी केलं नाही तर नाही बोलणार ना, पंडितला केला त्यांना पण कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर. मग आम्ही फोन करून ही नुकसान, आता आम्हाला माहित नाही ही वायर पडले ती कळवायची काय, ती आता कुणाला कळवायची सांगा हो साहेब, तुम्ही मला सांगा.
कंप्लेंट नंबर आपला त्याला
बरोबर आहे ना, मग त्यांनी बंद ठेवलाय.
हो आता 24
तुम्ही सांगा, सकाळी सांगतो मी जरा 2 मिनिट, सकाळी 10:30 6:30 वाजल्यापासून तर रात्री 11 वाजेपर्यंत 100 फोन केले तुमच्या नंबरवर. किती? 100 फोन. जर मी खोटा बोलत असेल तर तुम्ही माझ्यावर केस करा, हे माझा रेकॉर्डिंग करून ठेवा. 100 फोन केले, 100 फोनवर काय सांगितलंय? कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर किंवा अँगेज कुणाची तरी बोलताय, लक्षात घ्या.
जरा 2 मिनिटं ऐका.
20 एक मिनिट. 24 तास लाईट नसल्याने बादशाह, ही समस्या तुम्ही मांडली.
काय करणार आम्ही? कुणाला कळवणार?
24 तास लाईट नसल्याने 20 दुकानदारांचे आईस्क्रीम उतरले, त्याला जबाबदार कोण?
जबाबदार कोण?
20-25 हजाराचा नुकसान झालंय, त्याला जबाबदार कोण?
तुम्ही दोन तरी दोन आता तुम्ही मला सांगा, एक लाईन जोडायला 8 वाजता तुमच्या मला त्या मुलग्यानं सकाळी ज्यांना फोन माझा घेतला होता, नाही नीट ऐका, सकाळी ज्यांना फोन घेतला होता तो प्रामाणिक बोलला मुलगा, जो चांगला बोलला तो चांगलाच बोलला.
20-25 हजाराचा आईस्क्रीम गेलाय लोकांचा.
तो म्हटला साहेब मी तुमची तक्रार लिहून घेतो, मी लगेच सांगतो, 8 वाजता लोक ड्युटीवर आले की मी त्यांना पाठवतो, ती लाईन तुटलेली आहे. म्हटलं लाईन चालू करू नका. आम्हाला भीती काय की आता सर्व हे झालं की लाईन चालू केलं तर त्याच्या घरावर लाईन आहे हो,
अपघात होणार. हो.
म्हणून आम्ही 11 वाजेपर्यंत फोन करत होतो. असं चालेल का सांगा?
ठीक आहे. नाही बघा, मी सांगतो, सकाळी मी 8 वाजल्यापासून इकडे आहे, बरोबर आहे. कुठं कुठं काय झालंय, कॉन्ट्रॅक्टरच्या टीम रात्री 11, 11:30पर्यंत बसून कॉन्ट्रॅक्टरच्या टीम जाऊन कॉन्ट्रॅक्टरच्या टीम तयार केल्या.
नाही, तुमच्या काय व्यथा असतील ना आम्हाला लेखी द्या, आम्ही
हा सांगा ना.
लेखी द्या, लेखी द्या.
ह्या कंपनीवर केस घालतो.
कॉन्ट्रॅक्टरच्या टीम पण तयार केल्या, कॉन्ट्रॅक्टर आले, काम पण चालू झाले. फक्त आता
अहो साहेब नाही हो, एक लाईन तुटले तिथलं काम नाही, आम्ही बोंबलतोय.
अहो, ही पहिली वेळ नाही आहे,
कुठेही तुमचा कर्मचारी मला, तुमचा
आपल्या ही जवळजवळ 1-2 महिने सतत लाईट जाते.
ही पहिली वेळ नाही आहे
कॉन्ट्रॅक्टरचा कर्मचारी
सतत लाईट जाते आणि ही लाईन ह्याच्यावरती नव्हतीच.
साहेब, ही पहिली वेळ नाही आहे.
आमची लाईन चेंज केलेली आहे, लाईट चेंज केलेली आहे.
नाही आहे. 2 महिने सतत लाईट जाते.
आता कोणीही मला कुठल्याही साईडवर दिसलेला नाही.
माझं
2 महिने सतत जाते लाईट.
नाही, पण MIDC जेव्हा लाईट जायची ना तेव्हा आमची लाईट जायची.
एलटीचे पोल पडले, एलटीचे पोल पडले
MIDC जायची तेव्हा आपली लाईट जायची नाही कधी.
कुठे पडले?
SBI SBIच्या पाठीमागे.
ए जरा 2 मिनिटं, कुठे पडले? SBIच्या मग जरा 2 मिनिटं साहेब, जरा 2 मिनिटं साहेब.
ऐका सांगतो ना.
आपल्या ह्या लाईनचं आणि त्या SBIच्या पोलशी लाईनचे काय संबंध आहे का?
नाही, हे ऐका तर मला पण मी तुमच्या गोष्टी मान्य करतो.
हा बोला.
ऐकू दे साहेबांना बोलू द्या.
तुमचं एलटीचं जे काय थोडंसं काम होतं तर ते लवकर व्हायला पाहिजे होतं, तुमचा एरिया चालू झाला असता.
हा.
लवकर लवकर जर गेले असते तर तुमचा एरिया चालू झाला असता, म्हणजे तुम्ही शांत झाले असते. मला कसं पाहिजे की म्हणजे कमीत कमी आता कसं आहे, माझ्याकडे दिवसभर लोक येणारच आहे, कारण तर एवढा माझा एरिया बंद आहे, त्याच्यामुळं मी पॉवर हाऊसून इकडे येऊन बसलो आज. तर आता तुमचं गेलेत ना तिकडं?
हो, आता पाठवले मी दोघांना.
हां, तर एक तुमच्या अर्ध्या तासामध्येच तुमचं चालू करून देतो आणि बाकी आम्ही पुढे बघू.
अहो तुम्ही मला सांगा, आता ह्यांनी जे पाठवली माणसं इथं बसून राहिलेत आणि मला आम्हाला काय सांगतात माहिती आहे काय?
हे साईडवर गेले, तिथे बसून राहिलेले.
नाही नाही साहेब आलेले नाही, ते येतील तेव्हा बघू.
नाही, त्यांना सांग.
अरे साहेब कुठे आहेत? तर सुट्टीवर गेले.
साहेब सुट्टीवर आहे.
हां
दुसरे काय अजून अजून ड्युटीवर. तुम्ही आता काय म्हणता मी 8 वाजले बसून, ते म्हणतात ड्युटीवर नाही, अजून आलेले नाही.
हां,
साईडवर साईडवर साईडवर.
आता तुम्ही मला सांगा, आम्हाला जर असं सांगलं तर आम्ही काय सांगणार?
नाही ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलतो त्यांच्याशी.
साहेब बघा, सकाळी 8 वाजता तुमच्या माणसानं खरंच चांगला बोलला बिचारा, मला राग आलेला तेवढा मी शांत बसलो. मी बोललो तो ग्राहक माणसाकडे केस घालतोय ते, मी शांत झालो. तो मुलगा चांगला बोलला की मी साहेब आले ना 8 वाजता तुमची तक्रार लिहून घेतलेली आहे, 8 वाजता आले आले मी पाठवून देतो.
हां,
फार बरं वाटलं की बाबा यांनी, पण 10 वाजले तरी जोपर्यंत ती एक साधी लाईन जोडू शकत नाही.
नाही बोलतो मी त्यांना, काय बोलायचं. फक्त माझं अर्ध्या तासामध्ये आहे, मग
लागणार माझ्या समस्या मार्ग.
पंडित कुठे पंडित?
प्लीज, हे असं परत होता कामा नये. हे अति झालं.
लाईट
हे काय काय होतंय माहितीये का, आमच्या मनात असं येतंय की आम्हाला भोलेवाला हे एकदम फालतू समजतात की काय, असं आम्हाला आता वाटायला लागलं.
आणि ते आमची लाईन
गैरसमज वाटतोय. त्याला गैरसमज
पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही आम्हाला
मी एक हजार काय बोललो रात्रीच्या पोलामध्ये मी काय बोललो ऐकला का?
वादळ बिदळ आपल्या हातात
मी म्हटलं रात्री लाईट नाही आली तरी चालेल, कारण का रात्रीमध्ये पोलावर चढणं बरोबर नाही.
आणि हे आपल्या हातात आहे का? हे नैसर्गिक आहे.
बघा मी कसं बोललो.
दरवर्षी नैसर्गिक असतात ना.
म्हणजे आम्ही पण माणसं आहोत ना.
मान्य आहे, तुम्हाला उशीर झाला त्याबद्दल
फक्त ती लाईट नाही, फोन उचलून ठेवतात त्याचा जास्त त्रास आहे.
ऐका चिपळूणकर शेठ, तुम्हाला उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
आणि मोडवर टाकतात पहिले ते जो तुमचं
त्यांना विचारतो आम्ही.
नाही नाही, हे आताच नाही.
जबाबदार करू.
हा, हे साहेब आले तिथून हा आम्हाला आलेला अनुभव आहे आणि ह्या साहेबांची आम्ही तक्रार करणार आहोत.
जाऊ दे, आता महिन्यात रिटायर एक.
नाही नाही, असू दे, परंतु ते बघा, यांनी सुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांना विचारलं पाहिजे की बाबा तुम्ही, आम्ही स्पष्ट भाषेत सांगणार साहेब तुम्हाला
रिटायर आहेत ते.
आता 2-3 महिने आले.
जरा 2 मिनिटं ऐका.
सतत बोलले.
ए बाळा, तुझ्याकडे तक्रारदारीचा मोबाईल आहे. मी काय म्हणतो, मी तुला
बोला की काय चार गोष्टी काय बघायला आलात?
आणि तुला तक्रार न करताना साहेबांना गेले तर साहेब करणार, अहो तुम्ही आमच्या तक्रारदारांकडे तक्रार करा आणि तुमची तक्रार द्या तिथं.
हो, नोंद बरोबर आहे.
बरोबर आहे. मी साहेबांना काय सांगतो, अहो साहेब ते आमचा फोनच उचलला जात नाही, तो एंगेज फोन आहे, फोन हे केलेला आहे, मोडवर टाकलेला आहे, म्हणून आम्ही तुम्हाला फोन केला.
तुमचा फोनच नाही.
काय त्या साहेबाला वाटलं असेल एवढ्या एवढ्या गोष्टीसाठी ते मला फोन करतो, वाईट वाटणार का नाही? आमची सुद्धा किंमत कमी होते. हे खरं सांगतो, मोडवर ठेवतात. आणि हे मी आज महिनाभर रेकॉर्डिंग करून मी सर्व ते हे करून ठेवलंय आणि माझ्याकडे तो बेस आहे, मी सर्व टाकणार त्याच्यात.
नाही, बघतो मी आता याच्या पुढे होणार नाही असं काय.
नाही, हे बरोबर नाही साहेब. आम्ही तक्रार का करतो? अरे मला एवढी भीती वाटली ना, यांची लाईन आल्यावर मला एवढी भीती वाटली.
आताचं काम मार्गी
अहो आता त्या चक्कीवाल्याचं बिचाऱ्याचं उदाहरण घ्या, एक एक मिनिट, चक्कीवाल्याचं उदाहरण घ्या. त्याच्याकडे बिचाऱ्याकडे पीठ आले, काय त्याच्यानंतर त्याची डंक मशीन आहे.
ते MIDC connection सांगा.
आज मला सांगा, 2 दिवस तो परेशान आहे. काय आता ते पीठवाले माझ्या समोर त्याला शिव्या घालतायत, तो बोलतो का माझा काय दोष असणार?
भाकरी आहे ना?
आम्हाला जेवायला भाकरी नाही.
आपण मला लाईट नाही तर मी काय करू?
ही आपली लाईट डीपी चेंज केले का?
नाही नाही.
नाही, MIDC
आणि
लाईट जात होती आमची.
आजपर्यंत असं कधी झालेलं नाही.
आज लाईट जात होती.
लाईन आहे.
तेव्हा आपली लाईट
सारखं सांगतो.
नाही, आपली MIDC सोडून
मला ते ताबडतोब. आणि असं एवढं मी काय म्हणतो, रात्रीच्या पोटात आम्ही लाईनसाठी कुणाला बोललो नाही आणि बोलणार पण नाही.
तुम्ही MIDC काहीतरी म्हणत होते.
MIDCच्या लाईन जेव्हा जायची ना तेव्हा ती लाईट जायची.
हे यांचं म्हणणं आहे,
नाही, हे अगोदर लाईन येऊ दे अगोदर 2 मिनिटं, आपण रितसर अर्ज द्यायचं. आमचं पूर्वी जशी लाईन होती तशी आम्हाला करून मिळाली.
इतक्या वर्षात झालेलं नाही कधी.
माणसं गेली काय?
तुम्ही ताबडतोब
तुम्ही गेलात तर मी कामाला जाईल.
त्यांना कामाला लागू दे त्यांना.
हो. आता आले तुमच्यासाठी एवढं आम्ही आमच्या हातात.